So good afternoon मित्रांनो, welcome to Paradise Jodpe vlog. आता तुम्ही बघत आहात किरण पेट्रोल भरत आहे, त्याची बॅग बेचाऱ्याची खराब झाली. आम्ही चाललेलो आहोत गणपती आगमन सोहळा बघायला मुंबईला. आता आम्ही पोहोचलेलो आहोत चेंबूरच्या इथे. किरणचा हा सेकंड राऊंड आहे. फर्स्ट राऊंड तो सकाळपासून बेचारा जाऊन भरपूर काय काय शूट केलंय. Paradise जोड़पे ह्या चॅनलला जाऊन तुम्ही रील्स बघू शकता, इंस्टाग्रामवर फॉलो करा, आपल्या यूट्यूब चॅनलला पण Subscribe करा. प्रयत्न हाच आहे की तुम्हाला घर बसल्या बसल्या बाप्पाचं आगमन सोहळा बघता येईल आणि दर्शन घरात बसूनच घेता येईल. वाऱ्याचा आवाज येईल तुम्हाला, पण आम्ही आता पोहोचलेलो आहोत दादर. पाऊस पडतोय आणि बहुतेक माझा फोन भिजेल. माझ्या ग्लेअर्सवर तुम्ही ड्रॉप्स बघू शकता पावसाच्या पाण्याचे. So far so good, let's go. पुढे आपल्याला ट्रॅफिक लागणार आहे, ते तुम्हाला दिसत असेल.
लालबागच्या जस्ट मागचा ब्रिज आहे तो.
लालबागच्या जस्ट मागचा ब्रिज आहे आणि त्या ब्रिजच्या खालून सगळे गणपती आपापल्या मंडपात जायला आज त्यांचं आगमन होणार आहे, तर त्यामुळे इथून ते सगळे निघतात ना किरण?
एल्फिन्स्टन.
इकडे बनले जातात का ते?
पुढेच येतो.
पुढेच आहे का? ओके, चला, welcome to Mumbai, welcome. तुम्ही म्हणता की कुठली ट्रॅफिक, पण आता ह्या एवढ्या ट्रॅफिकमध्ये पण सगळे आपापल्या रस्ती बरोबर जाणार. मेजॉरिटी वाटतं हे सगळेजण गणपती बघायलाच आलेले आहेत. तर तुम्हाला तो स्ट्रगल पण दाखवतो की तिकडे पोहोचायला पण किती वेळ आहे आणि कसा रस्ता आहे. आता इथून गाड्या सुटलेल्या आहेत, आता माहित नाही सोडल्या आहेत का, पण आपण चाललेलो आहोत रॉंग साईडनी, कारण की तिथून सगळेच जात आहेत. मग मे बी बोलवलं असेल. आता एल्फिस्टन रोडनी चाललोय, रूट चेंज केलाय.
डायरेक्ट पहिले गिरगावात जाऊया.
आपण आहोत लोअर परेल, जे तुम्ही ओळखला असालच. ही साईड पण दाखवते. महालक्ष्मी रेस कोर्स आहे आणि हा आपला रस्ता, बम्पी राईड्स. सो फायनली आम्हाला भूक लागली आणि आलेलो आहोत इथे सँडविच खायला. यांचं सँडविच खूप छान आहे. जर तुम्ही आलात तर गायवाडीच्या बाजूला इथून आत या. ते मसाला चीज टोस्ट नक्की ट्राय करा.
सो हे सँडविच मला खूप आवडतं.
Cheese masala toast sandwich.
ही राईट, चटणीच चांगली आहे, सॉस नाही आहे.
पनवेलवरून आलो आम्ही खायला.
खूप मस्त आहे. पटापट खातो आणि पळतो. चला ganpatibappa morya. हा आहे मेट्रोचा राजा. बघू शकता किती सुंदर मूर्ती आहे आणि हे पूर्ण मंडळाचे कार्यकर्ते त्याला गाडीवरून ओढून नेत आहेत. आता आपण आहोत बॉम्बे सेंट्रलला. तिथून आपण चाललेलो आहोत 7 रस्त्यावर आणि मग नंतर तिथनं चिंचपोकळी. जर तुम्हाला पण स्कूटरवरून असं सगळं आमच्यासारखं फिरायचे असतील तर तुम्ही हा रूट घेऊ शकता. हा जो पिवळ्या पितांबरामध्ये बघताय तो आहे ग्रँट रोडचा राजा. खूप सुंदर अशी मूर्ती आहे, देखणा राजा आहे. ह्याला पण आमचा नमस्कार. आणि यावेळी युनिकनेस म्हणजे सगळे मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी एक स्वतःच्या मंडळाचा वेगळ्या रंगाचा टी शर्ट्स प्रिंट केलेले आहेत. खूप छान वाटतंय बघून.
मुंबई खेतवाडी 6वी गल्ली.
हो, हा हे दृश्य बघून तर डोळ्याला माझ्या विश्वासच नाही होत आहे की काय बॅलन्सिंग आहे, म्हणजे काय बोलणार या कलाकाराला. हा आहे चंदनवाडीचा गोड गणपती. आता बाप्पा पृथ्वीवर एका पावलावर उभा आहे आणि त्याच्या गळ्यामध्ये हार आहे ज्याच्यात श्रीकृष्ण आहे, खाली कमळ आहे आणि शेष नाग आहेत. खूप छान कॉन्सेप्ट आहे. हा तू बनवलाय
मातीच आहे तो.
आणि मातीचा आहे. आणि काय बोलायचं म्हणजे का बनवलास तू हे असंच? आणि ह्याला पहिल्यापासून तुला माहिती होतं मूर्ती कशी आहे
नाही, मंडेला दाखवलेलं, स्केच रिव्हील केलेला तेव्हा केलेलं.
आणि तू विदिन अ वीक केलं हे?
हा.
हो. आणि तुझं नाव काय?
साई मयेकर.
साई मयेकर. आणि हे तुझं इन्स्टा हँडल आहे. खूप सुंदर आहे.
Thank you.
हा बाप्पा तर कृष्णासारखा बासुरी वाजवत आहे. खूपच छान लुक आणि फील येत आहे. मोरावर विराजमान झालेला आहे. खरी आपल्याला सगळे गणपती इथनं दिसणार आहेत. माझा आवाज नाही आला तर मी व्हॉइस ओव्हर देईन, पण गर्दी बघा, फील घ्या. अरे इथनच निघालेत का गणपती किरण?
नाही नाही, पुढे चला.
हा गणपती बनवण्याचे कारखाने दिसले आम्हाला.
तिथे आणखी बऱ्याच मूर्त्या आहेत. ब्रिजच्या त्या साईडला जाऊन क्लोजअप तुम्हाला दाखवते. हा तुम्ही बघत आहात कुलाब्याचा सम्राट, ज्यांची ही 5 मुखाची आणि 10 हातांची नवीन मूर्ती बघू शकता. ही जी ट्रॉली ओढून नेणं हे सर्वात मेहनतीचं काम आहे आणि तेच बाप्पाचे भक्त मन लावून दरवर्षी करतात. हा आहे जिजामाता नगरचा राजा 2025, ज्यांचं 73वं वर्ष आहे. खूप सुंदर मूर्ती आहे.
काय चौकीला आहे का ते?
किरण बघा ब्रिजच्या मध्ये जो काय म्हणतात ते असतं त्याच्यावर उभा आहे आणि तिथून शूट करतोय. हॅट्स ऑफ बोलायला पाहिजे किरणच्या एफर्ट्सला.
हा स्लेटर रोडचा राजा आहे. त्याला बघा कसं धक्का मारत नाही, म्हणजे खूप मेहनत असते मंडळाची, पूर्ण छान आहे. ब्रिजवर येऊन थांबलोय, राजाला वर असं पूल करतायत ते, पण मेहनतीचं काम आहे. बघा किती सुंदर मूर्ती आहे, मोठी मूर्ती आहे. रेनडियरच्या पाठीवर राजा उभा आहे पाय देऊन आणि चंद्राची कोर आहे मागे. हा आहे स्लेटर रोडचा राजा. सांता क्लॉजची थीम आहे का ही? Santa Claus theme.
इथे उभं राहू. वाव, का मस्त गणपती रे आपण.
खूप सुंदर मूर्ती आहे बघा, दर्शन घ्या घरी बसल्या बसल्या.
काय लिहिलं? कामाठीपुरा.
यांच्या कार्यकर्त्यांनी मात्र सदरा झब्बा आणि टोपी जी यांची आहे ती त्याच्यावर गणपती कुठला आहे ते प्रिंट केलेलं आहे.
कामाठीपुराचा महाराजा.
सो हे पण वेगळं बघायला मिळतंय. हा आहे तुळशीबागचा कृपाळू.
तुळशीबागचा राजा.
किती सुंदर मूर्ती आहे, गोड बाप्पा आहे, मागे असं सूर्यासारखं बॅकड्रॉप.
इथून आतमध्ये लालबागच्या राजाला एंट्री आहे. आता आपल्या पुढे आहे करी रोडचा राजा.
आणि मी प्रत्यक्षात या क्राऊडमध्ये उतरलेली आहे. आत्ता जस्ट पायावरती गाडीचं चाक येता येता मी वाचले. अशा प्रकारे बँजो वादक आणि लोक बघू शकता तुम्ही, जागा धरून धरून बाप्पाला बघायला आलेले आहेत. कोणी लांबून आलेलं आहे. हे ढोल वादक पण बघू शकता, कोणी ढोल आपल्या खांद्यावर तर कोणी आपल्या डोक्यावर घेऊन एका जागेहून दुसऱ्या जागी फक्त बाप्पाच्या आगमनासाठी जमलेले आहेत. हे जे ट्रॅफिक पोलीस आहेत ते खरंच खूप सुंदर काम करत आहेत एवढ्या लोकांना मॅनेज करायला. खूपच सुंदर बाप्पा आहे. ganpatibappa morya. यांनी मराठी भाषेचं पालन किंवा जतन कसं करावं याकरता एक स्लोगन किंवा मेसेज आपल्यासाठी लिहिलेला आहे. तुम्ही पॉज करून रीड करू शकता.
कसा एक्सपिरियन्स आहे?
अमेझिंग अमेझिंग. आम्ही मस्तपैकी एक स्पॉट पकडलाय.
हो, ते इथनं आम्ही सगळे गणपती शूट करतोय, जेवढे होतील तेवढे. 50 गणपती आहेत, 50.
50. <laughs> मला वाटतं आज रात्री इकडेच राहावं लागणार आहे.
<laughs> आणि खतरनाक क्राऊड आहे एकदम, लोक खूप खूप जास्त एन्जॉय करतायत आणि सपोर्ट करतायत या सणाला.
क्राऊड सुद्धा चांगलेच आहेत पण आणि एक अजून एक चांगली
हो, कोणी असं म्हणजे मिसबिहेव नाही करत आहे. जरी मी एकटी जाऊन शूट करते तरी पण सगळेजण असं रिस्पेक्ट करतायत, असं धक्का नाही देत आहेत, चेंगरा चेंगरी जास्त नाही करत आहेत. सो हे खूप <laughs> हो, आणि पोलिसांना तर हॅट्स ऑफ, म्हणजे या लेवलला ते मॅनेज करतात सगळं.
पोलीस बघा, आम्ही पोलिसांच्या बाजूलाच उभे आहेत.
चला बघूयात अजून पुढचे गणपती. कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. Subscribe नसेल केलं तर Subscribe करा, Like करा, Share करा. खूप जास्त आवाज आहे. मी आता लालबागच्या चौकात उभी आहे आणि इथनं बघू जेवढे गणपती कॅप्चर करताय तेवढे करूया.
तो एवढे मोठे गणपती एवढ्या ब्रिज खालून वगैरे नेणं, कुठे वायर अडकायला नको, काही लागायला नको. तर हा मुलगा उभा आहे, तशी सगळ्या मंडळाची मुलं हे काम व्यवस्थितरित्या पार करत असतात.
आता आम्ही बघतोय सोर्स जिथून गणपती बाहेर येत आहेत, पण सॉलिड मस्ती येते, कान माझे सुंदर झाले.
बाहेर येत आहेत.
तुम्हाला आवाज येतोय की नाही माहित नाही, पण एवढा व्हिडिओ बघितला असेल तर Like नक्की करा आमच्यासाठी आणि Share करा आणि Subscribe करा. हा तर एकदम सिंहावर बसला ना किरण?
लिहिलं त्याचा सम्राट, परळचा सम्राट.
भरपूर साऱ्या रील्स ज्या आपल्या Instagram अकाउंटवर तुम्ही बघताय त्या किरणने इथनं शूट केलेल्या आहेत. सगळे बाप्पा इथूनच बाहेर येतात. सो आत्ता ऑलमोस्ट सगळे बाहेर आलेले आहेत, त्यामुळे आता आपण बघूयात जे त्यांनी ऑलरेडी शूट केलेत ते आपल्याला कुठे कुठे जाताना इथेच या रस्त्यावर दिसतील.
ह्याला म्हणतात खरी कलाकारी. हा जो बाप्पा आहे म्हणजे ज्याने ही मूर्ती बनवली आहे त्याला तर 100 तोफांची सलामी द्यायला पाहिजे. जे आर्ट आणि कला.
हा चल चल चल.
ही एवढी सुंदर मूर्ती आहे. आम्ही ही मंडपामध्ये पण बघायला जाणार. हा आहे परळचा राजा. बघू शकता, मला खूप जास्त आवडलेला आहे. केवढी जास्त गर्दी आहे, चालायला पण जागा नाहीये. गाडी घेऊन आम्ही घुसलेलो आहोत आणि इथे म्हणजे स्कूटरवर. पण खरंच खूप मजा येते मला. एवढ्या जणांना म्हणजे बाप्पाचं आगमनाची इच्छा आहे हे बघूनच खूप जास्त चांगलं वाटतंय. आता बघूयात एक प्रदर्शन इथल्या ढोल पथकाचं आणि एका ताशावाल्यांचं.
आता आपण जो बघितला तो परळचा राजा होता. तर आपण आता कुठे आहोत किरण, काय माहिती नाही.
आता परत एल्फिस्टन जिथे
परत एल्फिस्टनला आलो आम्ही, राऊंड राऊंड फिरतोय. पण किरणला मानायला पाहिजे, किरणने एकदम बाईक टाकलेली आहे गर्दीमध्ये पहिल्यांदा ना किरण.
हा ना. अरे पहिले पण चालवायचं, असं नाही चालवायचं, पण आता हे जरा जास्तच गर्दी माहित नाही. ऍक्च्युली ते बाहेर काढतात, आता मला परत बाहेर काढलं, आता मला परत आतमध्ये जायचंय.
राईट, तो बघूयात कुठून रस्ता मिळत आहे.
जर तुम्ही आम्हाला पहिल्यापासून फॉलो करत असाल तर तुम्ही या सगळ्यांना ओळखत असाल. आपल्याला भेटलेले आहेत आपले राणे परिवार, जे मलबार हिलच्या राजाच्या आगमनासाठी मस्तपैकी इथे तुतारी वगैरे जे वाजवतात जुन्या काळातलं, ते वाजवून तिथे त्याचं आगमन करत आहेत. चला आम्ही पण थोडंसं त्याचा आस्वाद घेतो.
ना, हा कलर छान आहे. हो.
ह्या बाप्पाची मलबार हिलचा राजा ह्याची महाकाल ही अशी थीम आहे. खूप सुंदर बाप्पा आहे, मला तर एवढा आवडला आहे. आणि आमच्या पूर्ण जे पण कुटुंब आहे ते ऑलमोस्ट तिकडेच राहतं, त्यामुळे हा राजाचं आगमन सोहळ्यामध्ये सगळे सामील होते. आणि आता आम्ही इथून पुढे जात आहोत. या बाप्पाची कल्पना पण चित्रकाराला किंवा कलाकाराला कशी सुचली असावी. हा आहे बल्लाळेश्वर बाप्पा. ज्याप्रमाणे त्याचं नाव आहे त्याचप्रमाणे ही मूर्ती आहे. अगदी सुरेख. मागे गणपती बाप्पाचं जे बॅकड्रॉप म्हणून त्यांनी बनवलेलं आहे, प्लस जास्वंदाची फुलं एवढ्या सुंदर रंगामध्ये बनवली आहेत आणि गणपती बाप्पाचा शेला, कलर, दागिने, हातातलं फूल एवढं एकमेकांबरोबर जात आहे. मला ही मूर्ती सर्वात जास्त खूप आवडली आहे.
आता आमचा व्लॉग एंड करतोय. वाजलेले 7 आणि पाऊस पडायला चालू झालाय. आम्ही चाललोय घरी कारण की व्योम आमची वाट बघतोय. सो तुमच्यासाठी जेवढे पण आम्हाला गणपती शूट करता आले आम्ही तेवढे केले. त्यामुळे नक्की जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, thanks button असेल तर ते पण क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, मराठी भाषेला सपोर्ट करा. लवकरच भेटूयात पुन्हा एकदा न्यू ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.